राजकारण हा भरवशाचा खेळ नाही असं म्हणतात. राजकारण घडोघडी बदलतं. तर क्षणोक्षणी राजकारण बदलतं म्हणजे काय, तर ते पाहायचं असेल तर छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतील गेल्या 2 महिन्यातील हा काळ पाहावा लागेल. आज उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत क्षणाक्षणाला कलाटणी देणारे अनेक प्रसंग घडत होते. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये छत्रपती सहकारी साखर कारखाना अडचणीत आहे, त्याला बाहेर काढायचा आहे असं म्हणून तळमळ दाखवणारे पहिल्यापासून दिसत होते. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची तयारी होण्यापूर्वी शेतकरी कृती समितीचे प्रमुख पृथ्वीराज जाचक हे विद्यमान संचालक मंडळावर टीका करताना दिसत होते.
बरं का. हम्म, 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 हम्म. नाही मलाच एवढं लिहिलं.
पण या कारखान्याच्या निवडणूक जाहीर होण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि अचानक वातावरण बदललं.
राहते सरांनी काय विषय.
पृथ्वीराज जाचक यांनी बोलावलेल्या सर्वपक्षीय मेळाव्याला खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार अचानक उपस्थित राहिले आणि त्यांनी थेट पृथ्वीराज जाचक हेच कारखान्याचे पुढील 5 वर्ष अध्यक्ष राहतील असं जाहीर करून टाकलं आणि सगळीकडे खळबळ उडाली. कारखान्याच्या कार्यक्षेत्रातल्या सभासदांनी याचं कौतुक केलं, स्वागत केलं. पृथ्वीराज जाचक हे अभ्यासू माजी अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर त्यांच्या या अभ्यासूपणाचा छत्रपती कारखान्याच्या आर्थिक गर्तेतून बाहेर काढण्याच्या प्रक्रियेला मोठा हातभार लागेल हा सभासदांना विश्वास. साहजिकच पृथ्वीराज जाचक यांच्यावरती कारखान्याची धुरा सोपवली आणि सभासदांना दिलासा वाटला. अर्थात यानंतर ही निवडणूक बिनविरोध होईल किंवा एकतर्फी होईल असं सांगितलं जात होतं. ते खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दावा होता. त्यानंतर खासदार सुप्रिया सुळे या पृथ्वीराज जाचक यांच्या घरी स्वतः भेट देण्यासाठी आल्या आणि त्यांनी पृथ्वीराज जाचक यांना या सर्वपक्षीय पॅनलसाठी पाठिंबा देखील देऊन टाकला. यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी देखील ही निवडणूक सर्वपक्षीय व्हावी, ती बिगर राजकीय व्हावी आणि छत्रपती कारखान्याच्या अस्तित्वाची असल्यानं सर्वांनी याला पाठिंबा द्यावा म्हणून राजू शेट्टी यांनी देखील याला पाठिंबा दिलेला पाहायला मिळाला. आता एवढं सगळं झाल्यानंतर भारतीय जनता पक्षानं देखील, भारतीय जनता पक्षाचे काही नेते देखील या पॅनलला पाठिंबा देण्यासाठी पुढे सरसावले. खुद्द भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष वासुदेव काळे यांनी देखील त्याला पाठिंबा दिला. आता हे सगळं झाल्यानंतर छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध किंवा एकतर्फी होईल असं वाटत होतं, परंतु पुन्हा जागा वाटपात काही अडथळे तयार झाले आणि शेवटच्या दिवसापर्यंत जागा वाटपाची चर्चा सुरू झाली. खरं तर पॅनल एकदम मजबूत असेल आणि अजित पवार आणि दत्तात्रय भरणे सांगतील तोच आता उमेदवार आणि ते आता निवडून येणार अशी शक्यता आणि खात्री वाटत असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर उमेदवारी अर्ज देखील दाखल झाले. खरं तर या निवडणुकीमध्ये 3 पॅनल उभे राहतील अशी चर्चा सुरुवातीपासून होती. यामध्ये सुनील काळे यांचे जिजामाता पॅनल, भारतीय जनता पक्षाचे नेते तानाजीराव थोरात, अविनाश मोटे आणि शिवसेनेचे देवेंद्र बनकर यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती बचाव नावाचा तिसरा पॅनल तयार होईल असं सांगितलं जात होतं. आणि त्यानुसार तानाजीराव थोरात आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मोड बांधले आणि त्यांनी त्यांच्या दृष्टीने तयारी देखील केली. इकडं जागा वाटपाची मात्र चर्चा सुरू झाली. तब्बल 600 अर्ज या उमेदवारी प्रक्रियेत दाखल झाले.
या 600 अर्जापैकी 169 अर्ज बाद झाले होते, परंतु उर्वरित संख्या देखील मोठी होती. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दत्तात्रय भरणे यांनी पृथ्वीराज जाचक आणि किरण गुजर यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. या मुलाखतीला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे इच्छुक उमेदवार देखील सहभागी होते. काल उमेदवारीची अंतिम बैठक झाली आणि उमेदवारीची यादी आज सकाळी जाहीर झाली. उमेदवारीची यादी जाहीर झाली काय, सगळीकडे इच्छुक उमेदवारांची ज्यामध्ये त्यांची नावे नव्हती त्यांचा उत्साह आणि त्यांची निराशा पाहायला मिळाली आणि त्यांनी नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली. अनेक उमेदवारांनी स्वतः येऊन या ठिकाणी उमेदवारी अर्ज मागे घेतले खरे, परंतु अनेक प्रस्थापितांनी नाराजीचा झेंडा उभा केला. यामध्ये छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष असलेले अविनाश घोलप यांचे चिरंजीव आणि पंचायत समितीचे माजी सभापती करणसिंह घोलप, भूविकास बँकेचे माजी अध्यक्ष, छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक आणि छत्रपती शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष असलेले मुरलीधर निंबाळकर यांच्यासह पंचायत समितीचे माजी सभापती तुकाराम काळे यांनी देखील तानाजीराव थोरात यांच्या छत्रपती बचाव पॅनलला उघडपणे पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळालं. या सर्वांनी याची आखणी करायचं आणि प्रचाराचे नियोजन करण्याचं देखील ठरवलेलं आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये जो पॅनल किंवा जी निवडणूक एकतर्फी किंवा बिनविरोध होईल असं वाटत होतं, त्या ठिकाणी आता राष्ट्रवादीच्याच समर्थकांनी, राष्ट्रवादीकडे उमेदवारी मागितलेल्यांनी आता आपली ताकद विरोधकांकडे देण्यास सुरुवात केली आहे. दुसरीकडे ज्या खासदार सुप्रिया सुळे स्वतः पृथ्वीराज जाचकांच्या घरी गेल्या, त्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज माघारी घेत आता ना समर्थन ना विरोध अशी भूमिका घेतली आहे. मात्र आम्ही निवडणुकीच्या प्रचार प्रक्रियेतून माघार घेत आहोत असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर शेवटच्या क्षणापर्यंत रंगत गेलेली ही निवडणूक छत्रपती कारखान्याला आर्थिक गर्तेतून बाहेर काढण्यासाठी जी खरी तळमळ आहे का, हे चित्र स्पष्ट करणारे ठरले आहे. आता येत्या 18 मे पर्यंत ही रणधुमाळी सुरू राहील. येत्या 5 मे रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे हे उमेदवारी छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी जय भवानी माता पॅनलचा प्रचाराचा नारळ फोडतील. यानंतर तानाजीराव थोरात यांच्या छत्रपती बचाव या पॅनलचे देखील प्रचाराचा नारळ फुटेल आणि छत्रपती कारखाना आर्थिक गर्तेतून बाहेर काढणारी ही अस्तित्वाची निवडणूक आहे, तिचा प्रचार सुरू होईल. आता सभासद ठरवतील कोणाच्या हातात हा कारखाना द्यायचा. अशा वेळी घडोघडी आणि क्षणोक्षणी बदलणाऱ्या राजकारणाचा त्यामध्ये किती प्रभाव पडतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.